नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. निखळ त्वचेसाठी आणि केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी आज आपण एक इंडियन क्यूजीन साईड डिश चटणी पाहणार आहोत. ही इंडियन क्यूजीन साईड डिश चटणी पूर्वीच्या काळी आपल्या ज्या लेडीज होत्या, म्हणजे जे आपली आजी होती, पणजी होती, ह्या आहेत ना, ही चटणी बनवून ठेवायची, म्हणून त्यांची त्वचा अगदी तजेलदार असायची आणि केसांचं आरोग्य सुद्धा खूप छान असायचं. पहा, अजून सुद्धा ह्या लेडीज आहेत ना, ह्या बायका म्हणजे आपल्या आजी पणजी अजून सुद्धा काटक आहेत. पहा, त्यांचं आरोग्य सुद्धा खूप उत्कृष्ट असं आहे. पहा, अजून काहीही काम असू देत, ते काहीही काम करण्यास त्यांची तयारी असायची. नाहीतर आज आपण काही करायचं म्हणलं, कोणत्याही गोष्टी करायचं म्हणलं की थोडंसं कष्टाची कामं आपण केली की दमतो. पहा, पण पूर्वीचे लोक तशी नसायची. पूर्वीच्या आपल्या ज्या लेडीज आहेत अजिबात अशा नसायच्या. पहा, पूर्वीच्या लेडीज हे अशा काही चटण्या बनवून ठेवायचे घरामध्ये आणि जेवताना ह्या चटण्या साईडला वाढायचे, म्हणूनच त्यांचं आरोग्यसुद्धा आणि त्वचासुद्धा तसेच त्यांच्यासोबत एक केससुद्धा त्यांचे खूप उत्कृष्टरीत्या असायचे. म्हणजे ही चटणी एक अशी चटणी आहे की आपलं आरोग्य तर छान ठेवतेच ठेवते, तसेच त्वचासुद्धा आपली निखळ बनवते आणि केसांचं आरोग्यसुद्धा सुधारण्यास मदत होते ह्या चटणीने. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही चटणी छान अशी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्युअस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातील पुणे जिल्ह्यातील तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 4 फेब्रुवारी 2025, आज मंगळवार आहे. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर YT फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात इंडियन क्यूजीन साईड डिश recipe, ती म्हणजे फ्लेक्स सीड्स चटणी म्हणजेच जवसाची चटणी. चला रेसिपीला सुरुवात करूयात. हे आहेत फ्लेक्सी सीड्स, म्हणजेच ह्याला जवस असं म्हणले जातं. आता हे फ्लेक्सी सीड्स छान असे परतून घ्यायचे आहेत.
गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची आणि ह्या तापलेल्या कढईमध्ये हे फ्लेक्सी सीड्स घालायचे आहेत.
इथे लसूण, धणे आणि बडीशोप घेतलेली आहे.
2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे.
बडीशोप 1.5 टेबल स्पून, धणे 1 टेबल स्पून आणि घेतलेले आहे.
लसणाच्या 2 कांड्या इथे आपण घेतलेल्या आहेत.
छान असं परतायचं आहे. ह्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे 3 टेबल स्पून आहे. मोहरी सुद्धा आपल्याला ऍड करायची आहे.
चटणीचं मिश्रण 2 ते 3 मिनिटं ड्राय रोस्ट करायचं. आता यामध्ये आपल्याला 3 मिनिटांनंतर लवंगी मिरची आणि बेडगी मिरची ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा हे मिश्रण सर्व चटणीचं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे 2 मिनिटं.
बेडगी मिरची आणि लवंगी मिरची ह्याच्यामध्ये ॲड करायची.
नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला फुटाण्याची डाळ म्हणजेच पंढरपुरी डाळ घालायची आहे.
फुटाण्याची डाळ ह्याच्यामध्ये घालायची आहे 1.5 टेबलस्पून.
ह्याला डाळवं असं सुद्धा म्हणलं जातं. हे डाळवं आपल्याला 2 टेबलस्पून ह्याच्यामध्ये घालायचं आणि चांगलं हे मिश्रण सर्व चटणीचे जवळजवळ 7 मिनिटं मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे.
थंड होऊन द्यायचं आहे.
7 मिनिटं मंद गॅसवरती हे चटणीचं मिश्रण परतून झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून थंड होऊन द्यायचं आहे. हे मिश्रण छान असं थंड झालं की हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं काढून. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व चटणीचं मिश्रण घातल्याच्या नंतर यामध्ये हळद घालायची आहे अर्धा टेबलस्पून, नंतर मिरची पावडर घालायची आहे, लाल मिरची पावडर घालायची आहे 1.5 टेबलस्पून, 1 टेबलस्पून मीठ घालायचं आहे, सॉल्ट घालायचं चवीसाठी. आणि नंतर ह्याच्यामध्ये सुंठ पावडर, ड्राय सुंठ पावडर घालायची आहे आणि मिक्सरला हे चटणीचं मिश्रण चांगलं रिव्हर्स प्लेवरती असं हे बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे रिव्हर्स मोडवरती, रिव्हर्स प्लेवरती आपण हे चटणीचं मिश्रण मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपली हे इंडियन क्यूजीन जवसाची चटणी म्हणजे फ्लेक्स सीड्स चटणी आपली ही तयार झालेली आहे. YT फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली इंडियन क्यूजीन फ्लेक्स सीड्स चटणी म्हणजे जवसाची चटणी आवडली का? YT फॅमिली, ही चटणी एका स्टीलच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपण ही चटणी स्टोअर करून ठेवू शकतो. ही चटणी ड्राय फॉर्ममध्ये असल्यामुळे ही चटणी टिकायला 6 काय 7 महिनेसुद्धा अगदी आरामशीर टिकते. पहा, पूर्वीच्या काळची लोकं अशा पद्धतीने ही जवसाची चटणी जात्यावरती दळून ही जवसाची चटणी तयार करायची. अर्थात आता आपल्याकडे जातं नाही आहे, जात्याची जागा ही मिक्सरने घेतलेली आहे पहा, त्यामुळे ही चटणी आपण मिक्सरवरती फिरवून घेतलेली आहे. पावडर फॉर्ममध्ये ही चटणी आपण बनवलेली आहे. ह्या चटणीने एक नाही तर अनेक रेसिपीजसुद्धा तयार होतात. तसेच ही चटणी साईड डिश म्हणून सुद्धा आपण वाढू शकतो पहा ताटामध्ये. इतकी उत्कृष्ट, चांगले आरोग्य सुधारणारी तसेच निखळ त्वचेसाठी, केसांचे चांगलं आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त अशी ही फ्लेक्स सीड्स म्हणजे जवसाची चटणी आहे.
तर YT फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही इंडियनक्यूजीनसाईडडिशचटणी, फ्लेक्स सीड्स चटणी म्हणजेच जवसाची चटणी नक्की तुम्ही पण घरी बनवून पहा.
तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही ट्रेडिशनल अशी ही इंडियन क्यूजीन फ्लेक्सीड चटणी म्हणजे जवसाची चटणी जी बनवलेली आहे ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी नवनवीन शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुक अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुक अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.